नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही कसे आहात? आशा करतो की तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा मित्रांनो. तर आज मस्त तुमच्यासाठी रेसिपी घेऊन आली. ते रेसिपी आहे मस्त शेंगदाण्याची चटणी. पाच मिनिटात ही संग शेंगदाण्याची चटणी होऊन जाते. कारण काही कधी कधी असं होते ना की जे आपण भाजी बनवतो ते भाजी आपल्यालाच आवडत नाही आहे ना, तर त्यासाठी हे चटपटी मस्त शेंगदाण्याची चटणी तुम्ही बनवा. पाच मिनिटात तुम्ही बनवू शकता. तर त्यासाठी काय काय लागते तर चला आता व्हिडिओ पूर्ण पहा. तर त्यासाठी मी काय केलं ना, तीन चार मस्त हिरव्या हिरव्या गार मिरच्या घेतल्या आणि सात आठ मस्त लसणाच्या पाकळ्या घेतल्या. तर तुम्ही तुमच्या हिशोबानुसार घेऊ शकता. आणि मूठभर मस्त सांबार घेतला मी आणि मूठभरच शेंगदाणे घेतले. ते शेंगदाणे मस्त भाजून घेतले. शेंगदाणे भाजून घेतले. आता त्याच्यातनी आपण थोडंसं मीठ मीठ टाकू चवीनुसार. आणि खरंच लय भन्नाट लागते बरं, तुम्ही ट्राय करा. आणि आता थोडंसं पाणी टाकलं हे पहा. आणि आता ना मिक्सरमधून हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे ना. तर बघू शकता आता मिक्सरमधून बारीक काढून घेतलं आता हे. तर पहा कशी मस्त बारीक झाली आपली चटणी, हिरवी हिरवीगार झाली मस्त. तर आपण या चटणीला आहे ना एका कटोरीमध्ये मस्त काढून घेऊ आणि नंतर मग याला आपण मस्त तडका देऊ आहे ना. तर चटणीला आपण एका कटोरीमध्ये काढून घेतो आता मी. आणि तुम्ही खरंच ट्राय करा, एकदम मस्त भन्नाट लागते ना, म्हणजे आपल्या जिभेला ना चवच येऊन जाते है ना. मी तर ना कधी कधी असं करतो की मला जर ताप वगैरे आली ना तर तेव्हा मी हा प्रकार करत असतो चटणीचा, मी याचा करत असतो आणि नारळाच्या चटणीचा करत असतो. तर डायरेक्ट मस्त जिभेला ना चवच येऊन जाते है ना. तर मित्रांनो चला आता आपण मस्त तडका मारू. जिरं आणि मोहरीचा तडका मारायचा. तुम्ही त्याच्यात म्हणजे वायली मिरची बी टाकू शकता, पण आता तीन चार मिरच्या घेतल्या होत्या मी त्याच्यातच हिरव्यागार. तर चला आता आपलं आपण मस्त तेल टाकू. तेल आपलं गरम झालं तर गरम झाल्या तेल गरम झाल्यानंतर मस्त त्याच्यात जिरं टाकू. जिरं आपलं मस्त व्हायला लागलं ना, तडतड उडायला लागलं की आपण त्याच्यात मोहरी देऊ टाकून आहे ना. मोहरी बी चांगली होऊ द्यायची. नंतर त्याच्यात मस्त कढीपत्त्याचे तीन चार पानं टाकायची. तर हे बघू शकता आपला मस्त तडका झाला आता, मस्त मस्त चवदार झाला. आणि हा तडका आपण याच्यात टाकून देऊ आपल्या चटणीत. पहा काय भन्नाट मस्त चटणी लागते है ना. दिसूनच असं आपल्या तोंडाला पाणी सुटू राहिलं. तर मी तर मित्रांनो, शेंगदाण्याची चटणी तुम्हाला कशी वाटली तर प्लीज लाईक करा आणि तुमच्या मित्रात शेअर करा. आणखीन एक सुंदरशी मस्त कमेंट करा की चटणी खरंच भन्नाट झाली म्हणून. आणि तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ताकी जो बी मी व्हिडिओ बनवीन तो तुरंत तुमच्याजवळ येणार आहे. तर मित्रांनो, आज आजच्या व्हिडिओत एवढंच. परत भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.